वटपौर्णिमेनिमित्त सुवासिनींनी वडाची पूजा करण्यासोबतच मोफत प्राणवायू देऊन मनुष्याचे जीवन सुखर करणाऱ्या निसर्गाचे ऋण फेडण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन करून या संपूर्ण जीवसृष्टीचा गुदमरलेला जीव वाचवण्यासाठी व्रतस्थपणे संकल्प घ्यावा, असे आवाहन सामाजिक कार्यकर्त्या तथा सहयोग फाउंडेशनच्या अध्यक्षा प्राध्यापिका संगीता वसंत इंगोले यांनी केले आहे. वटपौर्णिमेनिमित्त सहयोग फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून सामूहिक संदेश दिला जातो. एका वर्षातील 12 पौर्णिमेपैकी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून सुवासिनी उत्साहात साजरी करतात. हा सण वटसावित्री म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असल्याचे मानले जाते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे सांगितले जाते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. यासोबतच वडाची झाडे हे 100 वर्षांपेक्षा अधिक वर्ष जगते. जगाला विनामूल्य प्राणवायू देणाऱ्या या वृक्षाचे अस्तित्व टिकावे, त्यांची संख्या वाढावी, जेणेकरून पृथ्वीला मुबलक प्रमाणात प्राणवायू मिळावा, यासाठी वटसावित्रीच्या पवित्र दिवशी सुवासिनींनी वडाच्या वृक्षासोबतच इतरही बहुउपयोगी वृक्षांचे वृक्षारोपण तसेच वृक्ष संवर्धन करण्याचा संकल्प घ्यावा, असे आवाहन प्राध्यापिका संगीता इंगोले यांनी केले आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशीम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.